होळी रे होळी पूर्णाची पोळी, आज पोळी उद्या मटणाची नळी. हो, आज आपण पाहणार आहोत पुरणाच्या पोळीचा पूर्ण व्हिडिओ, म्हणजे सर्व स्वयंपाक ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला कुकरमध्ये घातले एक वाटी डाळ आणि स्वच्छ पाण्यानं धुवून एकदा ते या डाळी, म्हणजे जेवढं डाळीला पाणी लागतं शिजण्यासाठी ते पाणी घालून कुकर ठेवला आहे शेगडीवर 5 शिट्ट्या होण्यासाठी. 5 शिट्ट्या झाल्या की चांगली डाळ शिजली जाते. तर इकडे डाळ शिजायला टाकली आहे, तर आपण इथं चांगली मऊ लुसलुशीत अशी कणिक मळायला घेतली आहे, परात घेतली आहे, त्यामध्ये घातले गव्हाचं पीठ चाळून आणि हळद आणि थोडंसं मीठ घालायचं. हळद ऑप्शनल आहे, हळद घातली की चांगला पिवळसरपणा ही पोळी दिसते आणि छान देखणी दिसते बरं का पोळी. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून चांगलं किवचून किवचून मर्दून मर्दून ही कणिक चांगली मळली की पोळ्या मात्र मऊ लुसलुशीत तयार होतात. आणि कणिक मळून जरा लवकरच ठेवायची कणिक मळून, म्हणजे चांगली कणिक भिजली की पोळ्या चांगल्या होतात बरं का. तिथं डाळ शिजली आहे चांगली आणि कणिक पण आपली झाली आहे मळून. थोडंसं हाताला तेल घ्यायचं, तेल चांगलं त्यालासुद्धा लावून घ्यायचं कणकीला आणि हे मळलेली कणिक हे टोपामध्ये घालून घ्यायची. तर आपलं कसं पुरण असतं त्या पद्धतीनं कणिक अशी घ्यावी लागते. म्हणजे आपलं घट्टसर असं पुरण झालं की कणिकसुद्धा घट्टसर घ्यायची, पातळ पुरण झालं की कणिकसुद्धा पातळ घ्यायची, हा नियमच आहे. म्हणजे किंवा काय होतं, पातळ कणिक झाले आणि घट्टसर पुरण असलं की एका साईडलाच होतं, एका साईडलाच पुरण जातं आणि पोळ्या व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळं थोडंसं मी कमी मर्दून हे कणिक ठेवले आहे आणि नंतर घट्टसर आपलं पुरण झालं की मी त्या पद्धतीनं हा मर्दून घ्यायचा गोळा. तर इथं आपलं कणिक वगैरे म्हणून झालं आहे, बटाटसुद्धा घेतले आहेत. सण आहे म्हटल्यानंतर बटाटा भाजी पाहिजेच, पुरणपोळी आणि बटाटे भाजी, कटाची आमटी ह्या गोष्टी तर खूप बेसिकच आहेत आपल्या पुरणपोळीमध्ये. बटाटे घातले आहेत शिजत आणि इथं घेतलं आहे बघा, ज्या आपण पुरणामध्ये जे साहित्य घालतो आहे, विलायची, नंतर ह्यामध्ये घातले बडीशेप आणि थोडं ते बारीक होण्यासाठी 2 चमचा साखर, चांगलं मिक्सरला गार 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 फिरवून घ्यायचं आणि त्याची पावडर बनवून घ्यायची. तर इथं आमटीची तयारी करायला घेतली आहे. लसूण काटशिना घेतला आहे फोडून आणि फोडल्यानंतर यातच लसूण सोलायची तयारी चालू आहे. म्हणजे आपण करत आहोत कटाची आमटीची तयारी चालू आहे आपली. तर आपल्या महाराष्ट्रातील कोणती आमटी जबरदस्त असेल तर ती आहे पोळ्याची आमटी, कटाची आमटी. तर प्रत्येक ठिकाणी ह्याचं नाव जरा वेगळं वेगळं आहे. ह्याला म्हणतात मसाल्याची आमटी, कटाची आमटी किंवा पोळीबरोबरची आमटी. तर असं हे आता डाळ पण छान शिजली आहे आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे आणि जर असं पाणी घटसर निघावं आणि आमटीसुद्धा भरपूर व्हावी यामुळं हे पाणी आता गरम केल्यानं ह्या कुकरमध्ये घालून घेतलं आहे. आणि उकळी फुटल्यानंतर हे पाणी आता चाळणी ठेवायची आणि हे शोधून घ्यायचं. म्हणजे हे कटाच्या आमटीचं बेस आहे, म्हणजे हे पाणी आहे.
आणि हे आता सोलून घेतल्यानंतर घट्टसर असं हे निघतं पाणी. तर पहिल्याच्या पूर्वी काळी स्त्रिया नाही अजिबातच काय मात्र होऊन द्यायचे नाहीत. तर हे आहे डाळीचं म्हणजे हरभरा डाळीचं पाणी. तर हे काय विशेषच म्हणजे ह्याची चव जरा वेगळीच लागत असते बरं का. तर पूर्वीच्या काळी नाही किती छान पदार्थ आहेत, पुरणपोळी किंवा गूळ शेंगदाणं, किती तर असे पदार्थ आहेत की खूपच आपल्या शरीराला लाभदायक आहेत. तर पहिल्यापासनं पाहुणे घरात आले की गूळ शेंगदाणं खायला द्यायचं, त्यांच्या जेवणामध्ये ताक, दही, दूध असायचंच, कारण की घरी मसरं असायचं त्यांच्या, दुधाचं प्रमाण भरपूर असायचं. पहिल्याच्या काळी म्हणजे चांगलंच जेवण एकदम पोषकच, पौष्टिकच असायचं. तर आताच आपण मागं लागलो पिझ्झाच्या, बर्गरच्या. तर जसं पिढी बदलेल तसं आपलं जेवणातसुद्धा खूप काम बिघडत चाललं आहे. तर आपण इथं गूळ चांगला भरपूर घालून घेतला आहे, विलायची पावडरसुद्धा त्यामध्ये घालून घेतली आहे. तर इथं आपण आमटीची सुद्धा तयारी चालली आहे. मसाल्यामध्ये घेतला आहे तीळ, जिरं, धोंडफूल आणि लवंग घेऊन चांगलं भाजून घेतलं आहे. तर आपलं पुरण पण छान शिजलं आहे आणि शिजल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवले आणि आमटीची फोडणी द्यायला चालू केली आहे आपण. कटाची आमटी, तेल भरपूर घातलं आहे, त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं, तीळ, जिरं ह्याची पेस्ट करून घेतली आहे आणि त्यामध्ये घातली आहे आपण टोपामध्ये. सगळं साहित्य चांगलं भाजलं की माल मसाले त्यामध्ये जरा मसाला भाजण्यासाठी पाणी घालून द्यायचं, म्हणजे ह्यातली चटणीसुद्धा चांगली शिजली जाते. आणि नंतर घालायचं हे घट्टसर असं हे कटाच्या आमटीचं बेस, म्हणजे जे पाणी काढलं आहे डाळीचं ते. आणि ही झाली बघा मस्त अशी आपली महाराष्ट्रातील फेमस कटाची आमटी. आणि विशेष म्हणजे होळीला पुरणाच्या पोळीचाच मान असतो बरं का. तर ही आता कटाची आमटीसुद्धा तयार झाली आहे. मस्त अशी खळखळ उकळी फुटली की घरभर ह्याचा सुगंध वास सुटला जातो आणि चांगली तर्री पण आली आहे. तर आता आपण पुरण करायला घेणार आहोत. आमटीचं तर आपलं झालं आहे काम आणि एक पुरणसुद्धा थंड झालं आहे. आता थोडं थोडं ह्यातमध्ये पुरण घालून आता चाळणीच्या साहाय्यानं आता हे करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं हे पुरण. आणि जसं आपलं पुरणसुद्धा घट्ट झालं आहे त्यामुळे मी कणिकसुद्धा घट्टच ठेवली आहे. तर घट्ट कणकीला घट्ट पुरण आणि पातळ पुरण झालं की कणिकसुद्धा पातळ ठेवली की पोळ्या व्यवस्थित होतात. तर आपलं पुरण आता तयार होत आहे. आणि इथं बघा बटाटेसुद्धा इथं सोलून घेत आहे. बटाटे भाजी आपण करणार आहोत, त्यासाठी कांदा घेतला कट करून, मिरची, कोबी आणि हे एक कोबीची भजी आपण करणार आहोत. तर इथं बटाटे चिरून घेऊया. बटाटे भाजी करताना जरासं मीडियम टाईपच कापून घ्यायचं, म्हणजे भाजी आपण मोठे ठेवले की बटाटे तर ते नुसता पानचट लागतात. जरा मीडियम टाईपमध्ये ठेवायचं, बारीक चिरले की चांगलाच त्याचा भाजी एकदमच वेगळीच होते.
तर आपण बटाटे भाजीची फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये घालायचं तेल भरपूर, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता. तिन्हींचा डान्स झाला की त्यामध्ये घालायचा कांदा, मिरची. आणि बटाटा भाजीला कांदा आणि मिरची जास्त असलं की खूप छान टेस्ट देत असते बरं का. तर इथं घातलं आहे कांदा भरपूर, 2 मीडियम साईजचे, आणि मिरच्यासुद्धा भरपूर घातल्या आहेत. तुमच्या घरामध्ये तिखट खायला आवडतं का सभा खायला ते सुद्धा सांगा बरं का. ते थोडं चवीपुरतं मीठ घातलं आहे. तर कुठलंही साहित्य लवकर भाजण्यासाठी मीठ घातलं की लवकर पटपट भाजलं जातं. हळद घालायचं आणि बटाटा भाजी किंवा पोहे करताना कांदा थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे छान फ्लेवर देत असतो तो कांदा. तर ते सर्व साहित्य भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचा बटाटा आणि घ्यायचा परतून. मस्त अशी बटाट्याची भाजी, कटाची आमटी झाली आहे. पुरणसुद्धा आपलं रेडी झालं आहे, तयार झालं आहे. तर हे काम विशेष करण्यासाठी आमच्या सासूबाई कायमच मला साथ देत असतात. तर छोटी मोठी कायमच पुरण करणे किंवा कांदा कडकून देणे, बरेच असं माझे छोटे छोटे गोष्टी करतच असतात त्या. तर त्यांच्याशिवाय मी कुठलंच काम करू शकत नाही असं म्हटलं तरी चालेल. तर पुरणसुद्धा आपलं तयार झालं आहे घटसर असं. आणि गुळाचा वापर भरपूर केलता मी, कारण की घरामध्ये आमच्या खूप आवडतं गोड. तर आपला साधी गोष्ट म्हणजे भात लावायचं. भात नैवेद्य म्हटल्यानंतर भात हा पाहिजेच. भात लावला आहे आणि 3 शिट्ट्यामध्ये आपला भात काय तयार होतो. आणि इथं आपलं पोळी टुमटुम फुगत होती. मस्त अशा पोळ्या तयार केलत्या. आणि पोळीचा एक तुकडा मोडला की बदबद असं पुरण पडलं पाहिजे, इतका असं पोळ्या चांगल्या गुबगुबीत अशा तयार केलत्या मी. गोळा कणकेचा गोळा छोटा आणि पुरण असं भरपूर घालून मोठ्याच्या मोठ्या हा पुरणाच्या पोळ्या तयार केलत्या आणि मस्त अशा पोळ्या तयार झालत्या बरं का. तर तुम्ही पण कशा पद्धतीने करता ते पण मला कमेंट करून सांगा. तर अशा मोठ्याच्या मोठ्या धबाडच्या धबाड पोळ्या केलत्या. म्हणजेला केवढ्या मोठ्या बाईनं पोळ्या केल्या आहेत, नैवेद्याच्या तेवढ्या छोट्या छोट्या केलत्या. तर इथं मस्त अशा लाटायचं काम चालू होतं माझं आणि आमच्या सासूबाई भाजून घेत होत्या. तर हे पुरणाच्या पोळ्या मी तूप लावून केल्या होत्या थोड्याशा, इतक्या छान झालत्या ना. आणि गूळ, विलायची, जाय, बडीशेप खूप छान टेस्ट देत असतात. तर म्हटलं जातं मुलगी बघावी होटात आणि पोळी बघावी काटात. तर आमच्या सासूबाई दरवेळेला चपाती असू दे पोळी असू दे करताना दरवेळेला म्हणतात की आ काट लाट काट लाट असं म्हणले जातात. पोळ्या चांगल्या झाल्या की करायला खूप मजा यायची आणि एकदम टुमटुमी सगळ्या पोळ्या फुगत होत्या आणि गूळ पण भरपूर होता ह्यामध्ये. मस्त असं पोळ्या तयार झालत्या एकदम पिवळ्या जरद. ह्यामध्ये हळदसुद्धा मी घातली होती आणि विशेष म्हणजे पुरणामध्ये गूळ होता, त्यामुळं पुरणसुद्धा पिवळं आणि हळदसुद्धा एक कणिकसुद्धा पिवळी अशी दिसत होती आणि पोळ्या इतक्या छान झालत्या ना बासच.
तर अशा मस्त अशा पोळ्या तयार तयार करून घेतल्या आणि आपलं फक्त राहिलं आहे पापड तळायचं आणि भजी करायचं. ह्यामध्ये आपण केलं आहे पुरणाच्या पोळ्या, गरमागरम भात, बटाट्याची पिवळी जरद भाजी, कटाची आमटी, एकदम लाल भडक झणझणीत अशी. तर पोळ्या आपल्या तयार झाल्या आणि आता आपण तयार करणार आहोत भजी. भजी करण्यासाठी पहिल्यांदा इथं घेतलं आहे बेसन एक वाटी. हे आहे थोडासा रवा. अगदी वेगळ्या पद्धतीने हे भजी केलेत आणि अशाच पद्धतीने तुम्ही भजी करा, खूपच छान टेस्टी होतात बरं का. हे 2 चमचे कॉर्नफ्लावरचं पीठ, जिरे घातले आहे आणि विशेष म्हणजे आपण कोबीची भजी तयार करणार आहोत, त्यामुळे इथं कोबी घेतला आहे बारीक असा कट करून, कांदे 3 मीडियम साईजचे एकदम पातळ कट करून घेतले आहेत आणि भरपूर अशा मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे घातले आहे पिठामध्ये. तर कढीपत्ता घालत आहोत, कढीपत्तासुद्धा भरपूर वापरला आहे इथं. कोथिंबीर आणि मिरची आणि हे आहे कसुरी मेथी. तर भजी असू दे किंवा डाळीची आमटी असू दे, ह्यामध्ये कसुरी मेथी घालायला अजिबात विसरायचं नाही. ओवासुद्धा भरपूर घेतला, 1 चमचा ओवा घेतला, तो सुद्धा हाताने खसखस असा चोळून टाकायचा. तर कोणताही सण असू दे किंवा काय असला की पोळ्याचं जेवण करताना तो वेगळाच आनंद असतो, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी देत असते. ह्यामध्ये घालायचं आपलं लाल तिखट. तर तुम्हाला झणझणीत खाऊ वाटत असेल तर हे नक्कीच ह्या पद्धतीने भजी करून बघा, खूप छान टेस्ट लागतात. आणि विशेष म्हणजे शाकाहारी भजी करत असलं तर ह्यामध्ये घातला आहे 65चा मसाला. तर ह्या तुमच्या घरामध्ये जे शाकाहारी लोक असतील तर त्यांना ही भजी नक्कीच करून द्या, किंवा तुम्ही मांसाहारी असला तरीसुद्धा ही भजी खाऊन बघा. एक भजी खाल्ल्यानंतर म्हणचेला 65चाच घास खाल्ला का काय असं वाटेल तुम्हाला, सेम त्याच पद्धतीने लागतं बरं का. तर ह्या सर्व माल मसाले घालून हाताने चांगला चोळून घ्यायचा त्या कोबीला, त्यामध्ये पाणी अगोदरच घालायचं नाही, तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक अर्धा तासासाठी हे मिश्रण असंच ठेवायचं बाजूला. त्यावर मी इथं पापड तळून घेत आहे. तर पापडा शेवट पुरणपोळीचं जेवण तयारच होऊ शकत नाही असं म्हटलं तरी चालेल. तर इथं पापड तळून घेत आहे, उडदाचं पापड, जे आपल्या कुरड्या असतात ते किंवा तांदळाचे पापड, अशा पद्धतीने सगळं पापड तळून घेतले आहे. एकदम झुरमुळ्या झुरमुळ्या अशा दिसत होत्या तळताना. मस्त असं हे जेवण तयार झालं होतं. एक सुद्धा मेनू असा नाव ठेवण्यासारखा होत नाही ह्या जेवणातला, इतकं छान हे पुरणपोळीचं जेवण तयार होत असतं. तर हे बघा अर्धा तासानंतर ह्याचा कलर बदलला आणि चिकटसुद्धा पाणी सुटलं आहे. ह्यामध्ये मीठ घातलं होतं आपण आणि बघा मस्त असं हे पीठ तयार झालं आहे. आणि अगदी थोडंसं ह्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे पातळ वगैरे करायचं नाही हे पीठ. आणि शेवटीला ह्यामध्ये लसूण घालायचा आणि लसूण घालून हे मिक्स करायचं हे. आणि आता थोडंसं पाणी घालून हे आता हे पीठ तयार करून घ्यायचं थोडंसं घटसर. तर ह्यामध्ये इनो सोडा काय की घालायची गरज नाही, कारण की ह्यामध्ये घातलं आहे आपण कॉर्नफ्लावरचं पीठ आणि रवा. ह्यामुळं काय होतं, हे भजे एकदम कुरकुरीत अशी तयार होतात आणि मस्त लागतं. ह्यामध्ये 65चा मसाला, लसूण आहे, जिरे आहे, ओवा आहे, एकदम कुसकुसून करून टाकला आहे. तर खूपच छान तुम्ही कांद्याची भजी किंवा तुम्ही बटाटा भजी विसरून जाल किंवा 65 विसरून जाल, अशा पद्धतीने ही भजी तयार होतात. ही भजी करताना घरामध्ये इतका छान वास सुटला होता.
तरी मी करता करताच मुलं असं प्लेट प्लेट घेऊन आलीत की मला भजी दे, हे मला भजी दे म्हणून. तर हे तळण्यासाठी थोडंसं उशीर लागतात, 5 ते 10 मिनटं एकदम कुरकुरीत तळण्यासाठी. कांदा भजी आणि कोबी भजी जरा तळायला उशीर लागतो. रेग्युलर भजी तर लगेचच तळले जातात, कोबी आतला तळायला जरा उशीर लागतो. आणि यामध्ये पिठाचं सुद्धा प्रमाण कमी असतं. एकदम कुरकुरीत ही भजी तळून झाली आहेत आणि वाचताना एकदम खाताना कुरकुरीत लागत होती. दिसताना सुद्धा 65 सारखी दिसत आहेत बघा. ह्यामध्ये 65चा आपण मसाला घातला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ह्या पद्धतीनं भजी करून बघा. तर मी खास असा स्पेशल मेनू रेसिपी टाकली नाही ह्या भज्याची. दरवेळेलाच आमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने मी भजी तयार करते. त्या ह्या पोळ्याच्या स्वयंपाकामध्ये म्हटलं आज ह्याच पद्धतीने भजी करायची. दरवेळेला आपण रेग्युलर भजी तयार करतोच आणि पोळ्याचा सुद्धा आपला व्हिडिओ कायम नॉर्मल असतो. तर ह्यामध्ये जरा वेगळी भज्या पद्धतीने करून व्हिडिओ टाकायचा. तर बघा काय छान भजीत कुरकुरीत झाल्यात बघा, कुरकुरीत कुरुम कुरुम अशी लागत होती. ही भजी तुम्ही टमाटर सॉस बरोबर हिरव्या चटणीवर खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागत असतात आणि अशी सुद्धा भजी खूप छान लागतात बरं का. एकदम कुरकुरीत अशी भजी तयार झालतीत. आणि हे भजी लगेचच माझ्या मिस्टरांनी मागितली. आणि भजी खाण्यासाठी हे जे आता थोडासा कढीपत्ता तळून घेतला आहे आणि तो कढीपत्ता आता टाकायचा भज्यावर. म्हणजे माझे मिस्टर भजी मागत होते, मुलं मागत होते आणि त्यांना देत होते. त्यामुळं मी इथं ताटामध्ये टमाटर सॉस आणि भजी घेतली होती आणि त्यावर थोडासा तळलेला कढीपत्ता टाकला. अगदी 65 सारखाच हे झालं, फील झालं इथं घरामध्ये. आणि मिस्टरांनी पहिला घास झाल्यानंतर खाल्ल्यानंतर लगेच सुपर अशी कमेंट दिली मला. तर स्वयंपाक झाल्यानंतर अशी सिच्युएशन बघायला खूप डोळा आपला आतुरत करत असतात. स्वयंपाक झाल्यानंतर किचन कट्टा पण स्वच्छ दिसला पाहिजे आणि जेवण केलेल्याचं समाधान वेगळंच असतं आपल्याला. तर आमचं जेवण ते झाल्यानंतर 7 वाजता ही पूजेची थाली तयार करून नैवेद्य भरायचं काम चालू होतं. म्हणजे आपलं केलेलं काम सार्थक लागतं असं समजलं जातं. तर इथं नैवेद्य तयार करत आहे. 2 पोळ्या घेतल्या आहेत, त्यावर घातला आहे भात, हे बटाट्याची पिवळी जरद भाजी, झणझणीत अशी बटाट्याची भाजी तयार केली. मिरचीचा भरपूर वापर करून ही बटाट्याची भाजी तयार केली. तर असले पुरणपोळीचे स्वयंपाक करताना वेगळीच आनंद मिळत असतो. 2 भजी घातले आहेत तिथं आणि आपले चिरमुर पापड हे कुरकुरीत. तर हे आपली पुरणपोळीचा नैवेद्य झाला आहे आणि हा नैवेद्य घेऊन आम्ही आता पूजा करायला जाणार आहोत खाली. तर प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळी वेगळी स्पेशल अशी होळी केली जाते. पहिला खेडेगावात किंवा अजूनसुद्धा परंपरा आहेत खेडेगावात गल्ली बोळात मोठा असा हुडवा रचून किंवा मोठा असं होळी पेटवली जाते. तर आता सिटीमध्ये काय होतं की असं कोणच असा हे करत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये पुढं चार पाच चिनकुटं ठेवून असं होळी पेटवली जाते. तर आमच्या पण घरामध्ये आम्ही अशाच पद्धतीने होळी साजरी केली आहे. तर 4-5 शिनकुटं ठेवून थोडीशी लाकडं ठेवून ते ऊसाचं ते थाट असतं ते मध्ये ठेवून कडेने रांगोळी काढली आमच्या जाऊबाईने. तर आमचं इथं होळीची पूजा चालू आहे.
तर भारतीय सण हे आपण आनंदाने उत्साहाने साजरे केलेच पाहिजेत. आणि विशेष म्हणजे स्त्रियांनी असा पुढाकार आपल्या मुलांच्या समोर असं केलं की त्यांनासुद्धा पुढं मागं जाऊन ह्या आनंदाने हे सण साजरे केले पाहिजेत. अशा पद्धतीनेच आपण सुद्धा हे सण केले पाहिजेत. आपण इथं बघा आपण होळी पेटवत आहोत. तर सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळी तर काल झालीच आहे, आज आहे धुलिवंदन. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल मटणाचा. तर ह्याला नारळसुद्धा चढवला जातो आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा ह्यामध्ये ठेवले जातात. आणि विशेष म्हणजे ह्यातल्या पुरणपोळ्यासुद्धा भाजलेल्या पहिला मुलं खात होती काढून, तर असं काही आता करत नाहीत. तर हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या सोनाली किचनला जाता सबस्क्राईब करा. आणि हा नैवेद्य ठेवला आहे. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.